सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. भारत देश म्हणजे कोट्यावधी बलिदानाची साक्ष. हा देश फक्त नकाशावर दिसणारी रेषा नाही, असंख्य वीरांचे रक्त, अनेक मातांचा अश्रू आणि पिढ्यानपिढ्यांची आशा. ज्या मातीला आपण वंदन करतो ती माती नाही, ती आहे भारत माता. 26 जानेवारी असो वा 15 ऑगस्ट, प्रत्येक भारतीयाच्या अंतःकरणात राष्ट्रप्रेमाची ज्योत पेटवणारे अत्यंत पवित्र दिवस आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत घरच्या घरी भारत माता अर्चना कसं करायचं आणि हे अर्चना का करावं आणि यामागचं आध्यात्मिक राष्ट्रात्मक महत्त्व काय. सर्वप्रथम आपण जिथं पूजा अर्चना करायची करण्यापूर्वी आपण घर स्वच्छ करायचं. स्वच्छता हीच खरी देशसेवा आहे हे लक्षात ठेवायचं. आता पूजा अर्चनेसाठी आपण देवघराच्या जागा ही पवित्र मानली जाते. ती देवघराच्या जवळच आपण ती जागा स्वच्छ करून घ्यायची आणि पाण्याने शुद्ध करून घ्यायची आणि तिथलं पवित्र अशी जागा निवडून तिथं आपण चौरंग मांडायचा. त्या चौरंगावर आपण एक कपडा अंथरून टाकायचा, त्याच्यावर स्वच्छ असा खण. त्याच्यानंतर आपण त्या भारत मातेचा फोटो किंवा मूर्ती काय जे आपल्याकडे उपलब्ध आहे ते आपण तिथं ठेवायचं. त्याच्यासोबत भारत मातेचं तिरंगासुद्धा आपण पूजा अर्चनेमध्ये ठेवायचं. अत्यंत शुभ आणि प्रेरणादायी मानलेलं आहे. त्यानंतर आपण डोळे मिटायचे, मन शांत करायचं आणि मनात संकल्प करायचं, भारत माताच्या अर्चनेच्या माध्यमातून माझ्या मनात देशप्रेम, एकता आणि सेवाभाव सदैव जागृत राहू दे. हा संकल्प मनापासून केला तर आपल्याला पूजा अर्चनेचं खरं फळ मिळतं. आता त्याच्यानंतर आपण दीप प्रज्वलन करायचं, अगरबत्ती लावायची. हा दिवा म्हणजे काय? ज्ञानाचा, शौर्याचा आणि सत्याचा प्रकाश आहे. त्याच्यावर मग चंदन, हळदी, कुंकू, अक्षदा आणि भारत मातेच्या चरणी हे सर्व आपण अर्पण करायचं. आपल्याला बाजारातून मिळतात तर केशरी, पांढरे आणि हिरवे फुलं आणायचे आणि ते वाहायचे, कारण हे रंग आपल्या तिरंग्याचे, आपल्या तिरंगाचे प्रतीक आहेत. त्याच्यानंतर आपण त्या क्षणी आपल्या मोठ्या भक्तिभावाने आपण म्हणायचं, वंदे मातरम, भारत माता की जय. हे शब्द उच्चारताना आपल्या स्वातंत्र्य सैनिकाचं स्मरण करायचं, ज्यांनी आपल्यासाठी सर्वस्व अर्पण केलं. त्यानंतर आपण भारत मातेची आरती करायची. आरती करताना फक्त हात नाही तर मनही वाहायचं. नैवेद्य अर्पण करायचा, गोड पदार्थ, फळं किंवा साधा प्रसाद, पेढा, कारण देशासाठी गोड विचार ठेवणं हेच या नैवेद्याचं प्रतीक आहे.
आणि तो प्रसाद सर्वांना वाटायचा आणि एकमेकाशी प्रेमाने वागण्याचा संकल्प आपण घ्यायचा. हे पूजा, भारत माता अर्चना केवळ धार्मिक विधी नाही आहे, हे पूजन आहे राष्ट्रभक्ती जागवण्याचं, मुलामध्ये संस्कार रुजवण्याचं आणि समाजात एकता निर्माण करण्याचं. आजच्या दिवशी मुलांना आपण सांगायचं, हा तिरंगा म्हणजे आपल्या देशाची शान आहे. मुलाकडूनही देशभक्ती कविता, घोषवाक्य किंवा राष्ट्रगीत म्हणून घ्यायचं. यातून खरी पिढी घडते. आजच्या दिवशी, या पवित्र दिवशी एक छोटासा पण महत्त्वाचा संकल्प आपण करायचा. देशासाठी प्रामाणिक राहायचं, नियम पाळायचा, स्वच्छता राखण्याचा आणि गरजूंना मदत करण्याचा. कारण मोठी देशसेवा नेहमी मोठ्या गोष्टीनेच होते असं नाही, तर छोट्या चांगल्या कृतीतूनही होते. जर तुम्हाला आपली ही संस्कृती, आपली परंपरा आणि आपलं राष्ट्रप्रेम जपायचं असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आपली परंपरा, आपलं राष्ट्रप्रेम जगभर पोहोचू दे. जसं आपण रोजची पूजा अर्चना करतो देवाची, तशीच पूजा अर्चना आपण आपल्या भारत मातेची सुद्धा करायची. कारण मातृभूमीची करणंही तेवढंच पवित्र आणि आवश्यक आहे. कारण देव आपल्याला काय जीवन देतो आणि भारत माता आपल्याला ओळख देते, सन्मान देते आणि स्वाभिमान देते. ज्या भूमीवर आपण चालतो, ज्या हवेत आपण श्वास घेतो, तीच आहे आपली देवता भारत माता. म्हणून 26 जानेवारी असो वा 15 ऑगस्ट, घरच्या घरी भारत मातेची अर्चना करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. ते आपलं कर्तव्य आहे. आज आपण देवापुढे जसा नतमस्तक होतो, तसंच भारत मातेपुढेही मन, वचन, कृतीने नतमस्तक व्हायचं आणि एकच संकल्प घ्यायचं, भारत मातेची सेवा हीच ईश्वर सेवा आहे. भारत माता की जय, वंदे मातरम. भारत माता की जय, वंदे मातरम. भारत माता की जय, वंदे मातरम.